नमस्कार मंडळी, आज आपण बारामती कृषी प्रदर्शनमध्ये नियंत्रित कांदा साठवण संरचना तंत्रज्ञान याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या तंत्रज्ञानात कांदा साठवताना खालील गोष्टीवर अचूक नियंत्रण ठेवले जाते. वजन घट कमी होते, कूज कमी होते, अंकुर कोंब फुटणे होत नाही.
माझं नाव पार्थ महाले. हे आपलं जे कांदे साठवणीचं प्रोडक्ट आहे, हे के व्ही केचं आहे, के व्ही के बारामतीचं आहे. तर आपण यात कांदा साठवतो. सहा महिने ते एक वर्षापर्यंत आपण यात कांदा साठवू शकतो. यात रेफ्रिजरेशन सिस्टीम पण आहे, हे ॲटमॉस्फेरिक कंट्रोल पण सिस्टीम पण आहे. हे छोटं मॉडेल आहे, यात आपण कांदा साठवतो. हे दोन टन ते दोन हजार टनापर्यंत याची कॅपॅसिटी आहे. हे सॉर्टिंग ग्रेडिंगचं मॉडेल आहे. हे आपल्या के व्ही केचे सर, त्यांचा नंबर आहे. आणि म्हणजे टेम्परेचर दोन टन ते दोन हजार टनपर्यंत याची कॅपॅसिटी.
त्याची कॅपॅसिटी किती आहे?
टेम्परेचर असतं ते ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस हे कंट्रोल असतं आणि जी ह्युमिडिटी आहे ती सिक्स्टी टू ते सिक्स्टी सेवन डिग्री सेल्सिअस असते, पर्सेंट असते.
आणि हे कितीपर्यंत आपण कांदा साठवण करू शकतो? किती टन काय असतं?
दोन टन ते दोन हजार टनापर्यंत.
त्याला खर्च किती येतो शेतकऱ्याला?
दोन टनासाठी ऐंशी हजार रुपये खर्च येईल.
किती?
दोन टनासाठी ऐंशी हजार रुपये खर्च आहे आणि एम I D एचची सबसिडी पण भेटते त्याला चाळीस टक्के.
ऐंशी हजार. काय सबसिडी किती मिळते? चाळीस टक्के. म्हणजे सबसिडी याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करून देणार शेतकऱ्यांसाठी.
हो,
आणि
काय मशीन तिथं ठेवायचं नाही ना, एवढंच करावं लागतं शेड ते.
आणि हे इन्स्टॉल तुम्ही करून जागेवर करून देता इन्स्टॉल.
तुम्ही बाहेरून पण बनवून घेऊ शकता किंवा हे आमचे सर आहे ते तुम्हाला हेल्प पण गायडन्स करता, कसं बनवायचं काय. एम I D subsidy भेटते, तुम्ही त्याला ॲप्लिकेशन टाकून ते तुम्हाला गायडन्स करतो.
आणि बाहेरचा बाहेरचं जे तापमान आहे ते किती फायदा असतो, काय त्याला काय
बाहेरच्या तापमानाचं काय फरक नाही, आपलं हे सिस्टम आहे ते कंट्रोल करता आपलं कांद्याचं चाळीचं तापमान.
हे पूर्ण असं हे घ्यावं लागणार ते सगळं कंप्लीट केलंय तसं.
हां, हो, हे असं प्रोडक्ट असते भेटतो.
आणि हे किती याच्यापर्यंत राहू शकतं, म्हणजे किती त्याचं टाइम लिमिट का कांदा साठवण
टाईम लिमिट ॲक्च्युली सर ते सेन्सर आहे आणि त्या इलेक्ट्रिसिटीवर काम करता, मग त्याला इतकं त्याची लाईफ शेल्फ लाईफ जास्त आहे त्याची.
किती, आणि किती एक सहा महिने, वर्षभर,
काय कांद्याची कांद्याची जास्त कांद्याची शेल्फ लाईफ सहा महिने ते एक वर्ष आहे आणि जी सेन्सरची शेल्फ लाईफ ती खूप आहे.
वर्ष.
त्याचं काय जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
सर एक मिनिट, thank you.